आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी, राज ठाकरेंची मनसे महायुतीसोबत आहे किंवा नाही, जाणून घेऊया सविस्तर माहिती. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा गुढीपाडवा मेळावा आज मुंबईमध्ये साजरा केला जाणार आहे. यानिमित्त पक्षाचे अध्यक्ष राज ठाकरे लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आपली भूमिका जाहीर करणार आहे. मध्यंतरी राज ठाकरेंनी नवी दिल्लीला जाऊन केंद्रीय गृहमंत्री अमित शहा, भारतीय जनता पार्टीचे पक्षाध्यक्ष JP Nadda यांची भेट घेतली होती. या भेटीसहित राज ठाकरे आता महायुतीसहित लोकसभेची निवडणूक लढवणार अशी शक्यता व्यक्त केली जात होती. मात्र त्यानंतर कोणतीही अधिकृत घोषणा झाली नाही. मनसेच्या नेत्यांनी लवकरच राज ठाकरे आपली भूमिका स्पष्ट करतील असं सांगितलं होतं. याच मेळाव्यासंदर्भात उद्धव ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांना पत्रकार परिषदेमध्ये प्रश्न विचारण्यात आला. या प्रश्नाला राऊत यांनी मोजून 4 शब्दांमध्ये उत्तर दिलं. ते म्हणाले की माझ्याकडून मोदी आणि शहांना दोघांनाही शुभेच्छा आहेत असं त्यांनी म्हटलं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, राज ठाकरे खरंच महायुतीसोबत युती करतील किंवा नाही? आम्हाला तुमची मतं मांडा. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.